भाजपचे जिल्हाध्यक्ष होतात. आपला राजकीय प्रवास काय आहे आणि काय आपली पार्श्वभूमी आहे? उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, राजकीय पार्श्वभूमीपासून सांगा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवाजी मुंजाजीराव जाधव, मूळचा वसमतचा. माझे वडील आमदार होते वसमतचे. गेल्या पस्तीस वर्षापासनं मी सर्वोच्च न्यायालयामध्ये वकिली करतो. हायकोर्टात, मुंबई हायकोर्टात वकिली केली, अमेरिकेमध्ये दोन वर्ष होतो. आणि वडील आमदार होते म्हणून समाजसेवेचं ते बाळकडू सुरुवातीपासूनच होतं. माझी इच्छा होती, मी आता व्यवस्थित स्थायिक झालो सर्वोच्च न्यायालयामध्ये, आपल्या भागात येऊन आपल्या शेतकरी बांधवांसाठी, तरुणांसाठी इथले हिंगोलीचे विकास कामं असतील. आपला Hingoli जिल्हा सर्वात मागासलेला जिल्हा आहे. इथे इरिगेशनचे प्रकल्प आणायची गरज आहे, मोठे मोठे इंडस्ट्रीज आणायची गरज आहे. म्हणून मी दोन हजार बारापासून आपल्या भागात आहे. दोनदा विधानसभेच्या निवडणुका लढवल्या. दुर्दैवानं मला संधी मिळाली नाही, परंतु नाउमेद न होता मी सतत काम करत राहिलो. त्याच्यात मी काय काम केलं ते सर्वांनाच माहिती आहे. माझ्या भागातल्या तरुणांना मी सतत सांगत असतो की बाबा, तुम्ही स्वतः एवढे सक्षम व्हा, दुसरी नोकरी करण्यापेक्षा, लाचारी लाचार होण्यापेक्षा दुसऱ्यांना नोकरी देणारे बना. इतर समाजाचे उदाहरण घ्या, मारवाडी समाज आहे, ब्राह्मण समाज आहे, शिक्षणामध्ये आपण कमी पडतो. आता आपण आरक्षण, आता मराठा समाज, ग्रामीण भागाची परिस्थिती खूप वाईट आहे. मराठा समाज नाही तर इतर सर्व समाज, आता त्यांना खरोखरच आरक्षणाची गरज आहे. पहिल्यांदाच फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आरक्षण दिलं. पहिले सुरुवातीला कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी दिलं नव्हतं, परंतु ते त्यांनी दिलं, मरा मराठा समाजाला आरक्षण दिलं. त्यावेळेस मी भारतीय जनता पक्षातही भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता होतो, त्यांचा उमेदवारही होतो तिथे. परंतु दुर्दैवानं सर्वोच्च न्यायालयामध्ये ते आरक्षण टिकू शकलं नाही आणि खरोखरच त्यांना आरक्षणाची गरज आहे. प्रत्येक गावाचा पाच दहा टक्के लोक आमच्यासारखे शिकलेले आहेत, कोणी राजकारणात आहेत, जमीनदार सुद्धा तिथे खूप आर्थिक अडचणी, शेती निसर्गावर अवलंबून आहे. त्यामुळे तिथे तुम्हाला कुठला तरी जोडधंदा पाहिजे असतो, नोकरी पाहिजे असतं. शिक्षणानं माणूस शहाणं होत. शिक्षण घ्या, भरपूर शिक्षण घ्या, तुम्हाला नोकरीची गरज पडत नाही. आरक्षण माझा सुरुवातीपासून मी आरक्षणाला पाठिंबा बी दिलेला आहे. प्रत्येक वेळेस आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे. त्यामुळं मी आता या हिंगोली लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी शिवाजी मुंजाजीराव जाधव एक अपक्ष उमेदवार म्हणून मी जनतेच पुढे उभा आहे. नम्रपणे सर्वांना विनंती करतो की मला एक संधी द्या, मला खूप अनुभव आहे. मी असं म्हणत नाही की बाकीचे कमी शिकलेले आहेत ते संसदेमध्ये जाऊन काही त्यांना काही काही ते काही त्यांचं हातभार लावणार नाहीत किंवा काही चांगली कामगिरी करून, अशी आपल्याकडे उदाहरणं आहेत. वसंतदादा तिसरी चौथी पास होते तरी त्यांनी एक सक्षम मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. मला असं म्हणायचं नाही. पूर्वीची उदाहरणं घ्या, आपल्या मतदारसंघातले शिवाजी माने होते, सुभाष वानखेडे होते, इतर खासदार होते. आपल्याला खासदार काय फक्त टी ए डी ए घ्यायला तिथे जाऊन सह्या करणारा खासदार नको आहे. सक्षमपणे आपले इथल्या ज्या समस्या आहेत संसदेमध्ये मांडणारा, तुमचा कायदे करताना व्यवस्थित अभ्यासपूर्ण आपली मतं मांडणारा, कायदे आपल्या देशासाठी होतात, असा योग्य उमेदवार निवडा असं मी म्हणतो.